नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागे काही दिवसांपूर्वी एका चॅनलशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांनी एक विधान केलं होतं आणि ते विधान होतं की आर्थिक निकषांवर आरक्षण द्यायला पाहिजे. आणि आता त्याचवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार गटाचे chaganbhujbal यांनी सुद्धा आता प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असे पण म्हणाले की आरक्षण हा काही गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाहीये, जे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना आरक्षण मिळायलाच हवं. त्यात त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि तो म्हणजे ज्या सवलती ओबीसी विद्यार्थ्यांना मिळतात त्या सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना देखील मिळतात. उलट मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जर काही व्यवसाय टाकायचा असेल तर त्यांच्यासाठी अण्णासाहेब पाटील हे शिष्टमंडळ देखील आहे. दरम्यान ते बोलताना असे पण म्हणाले की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाहीये. म्हणजे त्यांचा बोलण्याचा उद्देश हाच होता की हे जे आरक्षण आहेत हे फक्त सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांनाच मिळायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी मराठा समाजावरती खोचक टीका देखील केली आहे. आता यावरती अजून कोणाकडून काही प्रत्युत्तर मिळाले नाही, त्यावरती कोणाचं काही प्रत्युत्तर मिळतं नाहीत हे बघणं आता स्वाभाविक ठरेल. जसं मनोज जरांगे पाटील काही बोलतात का, किंवा अजून काही मंत्री, आमदार, खासदार हे काही वक्तव्य करतात का, किंवा स्वतः अजित पवार आता या विधानाचं समर्थन करतात किंवा त्यावरती काही प्रतिक्रिया देतात का, हे सुद्धा बघणं आता स्वाभाविक ठरेल. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा.